लाडक्या बहिणींना नमस्कार. आपण बघतो की सध्या ई के वाय सीमुळे एवढा मोठा गोंधळ झाला की पात्र महिलांनासुद्धा अपात्र ठरवण्यात आलं आणि आत्ताच मागे काही आंदोलन झाले, म्हणजे वाशिमला झालं, भंडारा झाला, असे विविध ठिकाणी आंदोलन झाले. त्यामुळे ज्या आदिती तटकरे आहे म्हणजे महिला बालविकास विभागाचे ज्या मंत्री आहेत त्यांनी एक ट्विट केलं की त्यांना कळालं की बाबा खरंच जे लाडक्या बहिणीने ई के वाय सी केलेली आहे, पण ई ई के वाय सी करताना खूप साऱ्या लाडक्या बहिणींचे फॉर्म चुकलेले आहे. म्हणजे काय झालं, जिथं महिला पात्र होत्या ते चुकीमुळं अपात्र ठरले आहे, त्याच्यामुळे येत्या दोन तीन महिन्याचे त्यांना हप्ते आलेले नाही. तर आता आदिती तटकरे यांनी ट्विट केलं आणि सांगितलं की ज्या महिलांचे चुकून ई के वाय सी केली होती किंवा झाली नाही तर अशा महिलांना पुन्हा एकदा संधी मिळणार आहे. तर त्यांनी जिल्हाधिकारीला निर्देश दिले आहे की स्थानिक लेवलला म्हणजे अंगणवाडी का सेविका आता तुमच्या घरपोच येऊन किंवा तुम्हाला एखाद्या ऑफिस किंवा अंगणवाडी का येथे बोलवून तर आता तुमच्याकडून पुन्हा ते ऑफलाईन फॉर्म भरून घेणार आहे, असे त्यांनी निर्देश दिले जिल्हाधिकारी येथे. आणि त्याच्या सात आठ दिवसानंतर पुन्हा एक विनंती अर्ज म्हणून एक फॉर्मॅट निघाला. तर विनंती अर्ज देखील तुम्ही अंगणवाडी का सेविका किल्ला किंवा महिला बालविकास विभाग आहे इथे तुम्ही सबमिट करू शकता, असे देखील काही न्यूज स्प्रेड झाल्या. परंतु जेव्हा महिला अंगणवाडी का सेविकाकडे फॉर्म द्यायला गेले त्यांनी सरळ सरळ सांगून दिलं की आमच्याकडे कोणते असे निर्देश आले नाही अजून. तर हे खरंच आहे, महिला बालविकास विभागाकडून किंवा जिल्हाधिकारी जे ऑफिस आहे महिला बालविकास विभाग मुख्य यांच्याकडून अजून असे अंगणवाडी का सेविका यांना निर्देश आले नाही. त्यामुळे खूप साऱ्या महिलांना हे माहीतच नाही की महिला फॉर्म भरताय, आपल्या अंगणवाडी का सेविकेकडे जात आहे. अंगणवाडी का सेविका म्हणतात की आमच्याकडे अजून निर्देश आलेलेच नाही, त्यामुळे त्या देखील हा फॉर्म स्वीकारू शकत नाही. तर खूप साऱ्या महिला आपण जळगाव किंवा विविध आता जिल्ह्यामध्ये बघितले की महिला डायरेक्टली जे जिल्हा कार्यालय आहे महिला बालविकासचं मुख्य ऑफिस तिथे देखील अर्ज घेऊन गेले होते की तिथे देखील मोर्चा केला, पण तिथं देखील त्यांचा अर्ज स्वीकारला नाही. तर हे सध्या जे चालू आहे ना, फक्त महिलांना फिरवाफिरवीच चालू होतं. सरळ सरळ आता फक्त ई के वाय सी जी ऑनलाईन होती ती आता सुरू करायला पाहिजे, कारण की तीच गरजे एकदम फास्ट काम होणार फक्त ऑनलाईन. आता ऑफलाईन पुन्हा ते फॉर्म देणार, पुन-, पुन्हा अंगणवाडी का सेविका घेणार, फॉर्म जमा करणार, फॉर्म काही जमा केल्यावर त्यांच्याकडून गहाळ होणार, म्हणजे असे खूप साऱ्या अडचणी येणार आहे. ऑफलाईन ही योजना सक्सेस होणार नाही. ऑनलाईन जर ही योजना लवकरात लवकर केली तर खूप म्हणजे पटकन याची व्हेरिफिकेशन होईल. तर त्यामुळे आपलं नेहमीच सांगणं असतं महिलांना, लाडक्या बहिणींना, जर तुम्हाला पुन्हा ई के वाय सी सुरू करायची असेल ऑनलाईन तर यासाठी महिलांना मोर्चा करावा लागेल, उठाव करावा लागेल. मी नेहमी सांगतो तुम्हाला आवाज उठवावा लागेल तरच हे शक्य आहे.
आणि त्यामुळेच मी परत परत तुम्हाला एकच गोष्ट का सांगतो की महिला फक्त सांगतात की हे होईल ते होईल, पैसे कधी येईल, आमचा ओ टी पी आला नाही, आमची के वाय सी झाली नाही, आमची के वाय सी चुकीची झाली, असे विविध प्रश्न महिलांचे आहे. पण त्यासाठी जरी आपली चुकी झाली, ही स्वतःहून झाली, त्यासाठी महिलांनी आता आवाज उठवायला पाहिजे आहे. तर एवढीच विनंती आहे, तुम्ही एकत्र या आणि आव-, तुमचा आवाज उठवा. धन्यवाद.